नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आमचा हा नवीन चॅनल आहे आणि आम्ही दोघीजणी जावा खेडेगावातील असल्यामुळे काहीतरी नवीन वेगवेगळे पदार्थ बनवतो. प्लीज हे पदार्थ तुम्ही बघत जावा. आम्हाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, त्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळते. तर आज आम्ही बनवणार आहे कोबी मंचुरी. कोबी मंचुरी गाड्यावर घ्यायला गेलो तर एक प्लेट 50 रुपयाला मिळते आणि घरात जर 2 कोबी आणून जर आपण बनवली तर घरातील सर्व लोक पोटभरती खाऊ शकतात.
चला तर मग आपण आता बनवूया स्वस्तात मस्त गोबी मंचुरी. इथे 2 कोबी मी मिठाच्या पाण्यामध्ये 5 मिनटं बुडवून ठेवले होते, ते चांगले धुवून घ्यायचे आहेत आणि ते कसा कसा किसणीने चांगले किसून घ्यायचे आहेत, बारीक करून घ्यायचे आहेत. त्याला अर्धा चमचा मीठ लावून एक 10 मिनटं चांगलं चोळून ठेवायचं आहे ते. त्याला मग पाणी सुटतं, ते पाणी चांगलं पिळून हाताने काढायचं आहे. मग त्याच्यामध्ये एक मोठी वाटी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी मैदा घातलेला आहे. आलं लसूण पेस्ट 1 ते 2 चमचा घालायचे आहे, साखर 1 चमचा घालायची आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे, मिरे पावडर अर्धा चमचा घालायचा आहे, रंग चिमूटभर घालायचा आहे आणि सोया सॉस 2 चमचे घालायचे आहेत, लाल तिखट 1 चमचा घालायचा आहे आणि हे सगळं मळून घ्यायचं आहे चांगलं. कढईत तेल गरम करत ठेवून ते मळलेल्या पिठाचे आपण आता छोटे छोटे बॉल्स करायचे आहेत आणि ते करत करतच तेलामध्ये तळाय टाकायचे आहेत. जरी गोल बॉल्स तुम्हाला नाही आले तरी तुम्ही भज्याच्या आकाराचे जरी सोडले तरी चव ही तीच लागते, त्यामुळे कोणत्याही पद्धतीने तुम्ही केलेत ते बॉल्स तरी चालतात, त्याच्यामुळे काही चव काही बदलत नाही. मंचुरियन सगळी तळून आता झालेले आहे आणि आपण आता त्याला फोडणी करूया, सॉस आणि ते मिश्रण तयार करूया. इकडे दुसऱ्या कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये कांदा आणि मिरची तुमच्या चवीनुसार घालायची आहे आणि शिमला मिर्च टाकायची आहे. हे सगळं मिश्रण जरासं मऊ करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट घालायची आहे, सोया सॉस घालायचा आहे. इथे आमचे मंचुरियन जरा जास्त असल्यामुळे आम्ही सोया सॉस जास्त घातलेला आहे. 4 ते 5 चमचे सोया सॉस घातला आहे आणि टोमॅटो केचप तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका वाटीमध्ये 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे आणि ते त्याच्यामध्ये पाणी घालून ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी त्याच्यामध्ये ओतायचं आहे. याच्यामध्ये 1 चमचा साखर घालायची आहे.
चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ नाही घातलं ते चालेल, कारण सॉसमध्ये हे मिठाचं प्रमाण असतंच. आणि गरजेनुसार पाणी घालून हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आणि मग आपण जे मंचुरियन तळलेले आहेत ते त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जास्त मऊ मंचुरियन हवे असतील तर तुम्ही जास्त वेळ याच्यामध्ये शिजू दिलं तरी चालेल आणि कुरकुरीत हवे असेल तर याच्यामधून लगेचच काढून घेऊन खायला घेतलं तरी चालेल. आमचा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.